नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या राज्यात कापसाला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. कापसाला जर बघितलं तर जे देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 6500 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. व्हिडिओला बघता बघता लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी 300 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर घाटंजीमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 7350 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी कमीत कमी 7250 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 210 क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे. यानंतर बघितलं तर पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. 839 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभावात आपल्याला जे आहे मोठा बदल पाहायला मिळत नाही. बाजारभाव मागच्या काही दिवसापासून आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. याची देखील सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. 7000 ते 7500च्या दरम्यान बाजारभाव सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe our channel. धन्यवाद.